नेवासा फाटा कालच अतिक्रमण हटवले, आज पुन्हा गुन्हेगारांचा ताबा मिळवण्याचा प्रयत्न, प्रशासन कुठे झोपले आहे? कालच पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलीस बंदोबस्तात सार्वजनिक चारीवरील बेकायदेशीर अतिक्रमण हटवले. मात्र अवघ्या चोवीस तासांत या जागेवर पुन्हा काही पूर्वगुन्हेगारांनी जोरदार हजेरी लावून जमाव जमवून ताबा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. यामध्ये हत्या, दंगल आणि हत्येचा प्रयत्न यासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये गुंतलेले लोक सामील असल्याची धक्कादायक माहिती पुढे येत आहे. प्रश्न असा निर्माण होतो की, कालच ज्या जागेवरील अतिक्रमणावर प्रशासनाने कारवाई केली, तिथे आज पुन्हा गुन्हेगारांचा बिनधास्त प्रवेश कसा काय? त्यांना कोणाचा आश्रय आहे? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे, कायद्याचा धाक राहिलाय का? हे प्रकरण केवळ पाटबंधारे विभागाच्या जागेचा ताबा मिळवण्याचा नाही, तर कायदा व सुव्यवस्थेची सरळ सरळ चेष्टा आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणा यांना याची माहिती दिली गेली असल्याची समजते आहे. अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र असंतोष व्यक्त केला जात आहे. स्थानिक नागरिकांनी आणि समाजहितैषी मंडळींनी या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन संबंधित गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा हा प्रकार इतर ठिकाणीही अशाच बिनधास्तपणे गुन्हेगारीला प्रोत्साहन देईल, अशी भीती व्यक्त होत आहे.
आ- आज आपण इथं आला त्या बरोबर, चालेल.
तरी आपल्या त्या पन्नास फुटाच्या हद्दीत काही जरी अतिक्रमण काढ करण्यात आलं तर त्याच्यावर रीतसर पोलीस फिर्याद दाखल करण्यात येणार आहे आपण. तर याची सगळ्या इथल्या रहिवाशांनी, प्लॉटधारकांनी, गाळेधारकांनी सगळ्यांनी नोंद घ्यायची. चला,
प्लॉट धारकच का फक्त सर, का बाकीचे इतर दुसरे कोणती खाजगी?
रहिवासी म्हणलं ना आता.
या ना पुढे, या ना पुढे, या ना पुढे या ना. चला.
इथल्या.
झाली तर आज चांगलं वाटलं आम्हाला, आनंद.
हं.
हा, बोलता येईल.
आणि आज काय झालंय?
आज परत गुंडे ते येऊ राहिले जागावर.
ठीक आहे, माहिती चल.
अं, हे.
हं. बोला.
आज काल जे अतिक्रमण झालं नेवासा फाटा मुकिंदपूर एरिया गट नंबर बहात्तर त्र्याहत्तरचा, हे सरकारी नियमानुसार अतिक्रमण झालेलं आहे. त्याचं अतिक्रमणधारकांनी स्वागत केलेलं आहे, परंतु आता त्याचा दुसरा दिवस आज उजाडलेला आहे. तिथे शासकीय माणसं येऊन सांगून गेले आहेत की इथे कोणीही अतिक्रमण खाजगी व्यक्ती अथवा पूर्वीचे जे अतिक्रमण धारक असेल त्यांनी कोणीही अतिक्रमण करू नये, असे त्यांनी सक्तीचे कारवाईचे आदेश दिलेले आहेत. त्या- त्यानंतर तिथे बरेचसे जे खाजगी लोक असतील प्लॉटधारक, त्यांच्यामार्फत काही गुंड प्रवृत्तीचे लोक इथे जमा झालेले आहेत आणि ते इथं ताबा मारण्याच्या प्रयत्नात आहे. जर इथं असं काही घडलं तर इथं सर्व अतिक्रमणधारक सर्व मिळून इथं आत्मदहन करतील किंवा काही मोठ्या कारवाईला सामोरं जावं लागेल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि याच्यातून सर्वस्वी जबाबदार शासन राहील. धन्यवाद.
नेवासा फाटा मुकिंदपूर परिसरात गट नंबर बहात्तर त्र्याहत्तर मध्ये कालच कारवाई झालेली आहे आणि इथं काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी इथं हे सिमेंट पोल आणून टाकलेले आहे इथं जागा बळकवण्याच्या उद्देशाने. तसेच अं, इथं या परिसरामध्ये सीसीटीव्ही सुद्धा लावण्यात आलेला आहे. तर जैन ज्यांनी कोणी हे आणलेले आहे अ, प- प- पोल वगैरे याची सखोल चौकशी व्हावी व त्यांच्यावर दंडात्मक कारवाई व्हावी व फौजदारी गुन्हे दाखल व्हावी, अशी गाळेधारकांच्या वतीने मागणी करण्यात आली आहे.